नमस्कार, मी मोना एनपुरे आणि तुम्ही पाहताय सिविक मिरर. आज आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत आणि आपल्यासोबत महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे आहेत. अण्णा, सर्वात पहिले आपले सिविक मिररमध्ये खूप खूप स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार आहेत, चौथ्यांदा त्यांना संधी मिळालेली आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माझे मार्गदर्शक आदरणीय दादा रामदासजी आठवले यांनाचे मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी मला पिंपरी विधानसभा मतदारसंघातून पुन्हा उमेदवारी दिली त्याबद्दल.
सकाळपासून मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे, पदयात्रा सुरू आहे, उत्स्फूर्त कार्यकर्त्यांचा पण प्रतिसाद पाहायला मिळाला. मतदारांचं काय म्हणणं आहे?
तसं बघितलं तर मी पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मला उमेदवारी भेटण्याच्या अगोदरपासून मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या कॉन्टॅक्टमध्ये, सर्व नागरिकांच्या संपर्कामध्ये होतो. खरं बघितलं तर प्रचाराची यंत्रणा मी बोपखेलपासून सुरू केलेली आणि बोपखेलपासून सुरू करत असताना बोपखेल, दापोडी, फुगेवाडी, कासरवाडी, पिंपरी कॅम्प, पिंपरी गाव, संत तुकारामनगर, वल्लभनगर, आनंदनगर, भाटनगर, लिंक रोड, गांधीनगर, आज मी मोहननगर या परिसरामध्ये पदयात्रा काढलेली. आज 10-12 दिवसापासून तुम्ही बघत असाल महायुतीचे सर्व जो खासदार, आमदार उमाताई, खासदार श्रीरंगाप्पा बारणे, आमदार उमाताई खापरे, आमदार अमित गोरखे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष योगेशजी बहल, आमच्या महिला नेत्या मंगलाताई कदम, भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक, भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा सुजाताताई पलांडे, राजू दुर्गे, सर्व घटक पक्षाच्या RPIच्या चंद्रकांत सोनकांबळे असतील, शिवसेनेचे राजेशजी वाबळे असतील, सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी प्रचारादरम्यान सामील आहेत, प्रचार यात्रेमध्ये सामील आहेत आणि असंख्य सर्व पक्षाचे कार्यकर्ते सामील आहेत. या कार्यकर्त्याच्या बळावरती, कार्यकर्त्याचा असलेला सपोर्ट, कार्यकर्त्याचा असलेला पाठिंबा, त्यामुळं प्रत्येक ठिकाणची आमची पदयात्रा ही जोरात आणि प्रचंड नागरिकांचा प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे.
मतदार तुम्ही पोहोचताय त्यांच्यापर्यंत. आपण जर पाहिलं मघाशी पण रॅलीमध्ये, प्रचारामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. राज्यभरात आपली लाडकी बहीण योजना जी आहे ती मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे, त्याबद्दल महिलांचं काय तुम्हाला म्हणणं आहे?
आता जर तुम्ही बघितलं असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही निवडणुकीमध्ये टर्निंग पॉईंट ठरणार आहे. ती इतकी फेमस आणि इतकी पॉप्युलर झालेली आहे की तुम्ही ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजना त्यामुळे आमच्या प्रचारादरम्यान किंवा प्रचार फेरीमध्ये महिलांचा सहभाग जास्त तुम्हाला आठवतो, सहभाग आहे असं तुम्हाला दिसून येतं. खरं तर पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये या योजनेचा जवळपास 13 ते 14 हजार माझ्या भगिनींना लाभ भेटलेला आहे.
काय महिला ज्या मतदार आहेत त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत याबद्दल?
शेवटी एक लक्षात ठेवा की आज महाराष्ट्र शासनाने ही जी योजना आणलेली, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय दादाजी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची योजना ही पहिल्यांदा आलेली आणि विरोधकांना असा भासवला जात होता की ही योजना 2 महिन्यासाठी किंवा 3 महिन्यासाठीच राबवली जाणार आहे. आता खरं बघितलं तर चौथा हप्ता आमच्या सर्व महिला भगिनींना भेटलेला आहे. आता तुम्ही बघितलं असेल की मागच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी 1500 रुपयेवरून 2100 रुपये अशी त्या योजनेची घोषणा पण केलेली.
तर विकास कामं तुम्ही तुमच्या भागामध्ये केलेली आहेत, त्यापैकी प्रमुख 5 कामं कुठली आहेत जी तुम्हाला आता सांगायला आवडतील?
बघा, तसं जर बघितलं तर राज्यामध्ये महायुतीचे सरकार आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे. आज आमदार फंडातून मला जवळजवळ नाही म्हणलं तरी 250 ते 300 कोटी रुपये निधी भेटलेला आहे 5 वर्षामध्ये. त्या निधीचा उपयोग मी सर्व घटकाला, मग समजा सर्व जाती धर्मातील लोकांच्या कामासाठी, सोसायटीच्या कामासाठी, इतर कामासाठी, तुम्हाला महत्त्वाचा जर मुद्दा सांगायचा झाला तर दापोडी या ठिकाणी मोठं बुद्ध विहार आहे. त्या बुद्ध विहाराच्या सुशोभीकरणासाठी आपण जवळजवळ 2.5 ते 3 कोटी रुपये दिलेले. पिंपरी चिंचवड परिसरामध्ये माझा जे क्षेत्र आहे पिंपरी मतदारसंघ, त्याला जुना बॉम्बे पुणा रोडचा भाग आहे आणि दोन्ही बाजूला, उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला पिंपरी मतदारसंघ येत असतो. खरं बघितलं तर आत्ता नव्यानेच आपण जवळजवळ मोठी व्यासाची 1000 व्यासाची आपण पाईपलाईन, जिचं की 160 कोटीचं काम आहे, निगडी अप्पूघर या ठिकाणापासून ते निघणार आहे, ते दापोडीपर्यंत जाणार आहे. त्यामुळं भविष्यामध्ये आमच्या मतदारसंघामधील दापोडी भाग असेल, कासरवाडी भाग असेल, फुगेवाडी भाग असेल किंवा प्राधिकरणाचा भाग असेल, या ठिकाणची पाण्याची टंचाई कमी झालेली तुम्हाला आम्हाला दिसेल. शेवटी पिंपरी चिंचवड शहर हे आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली, आदरणीय दादाच्या मार्गदर्शनाखाली डेव्हलप झालेलं आहे. शहरामध्ये तुम्ही जर येताना जर बघितलं तर देवरोड पास केल्यानंतर भव्य असा छत्रपती शिवाजी महाराजांचा, जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा तुम्हाला पुतळा त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि त्या पुतळ्याच्या शेजारी अतिभव्य, जे की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर राज्यामध्ये ज्याची उंची मोजली जाते इतक्या उंचीचा राष्ट्रध्वज त्या ठिकाणी पिंपरी चिंचवड परिसरामध्ये तुम्ही येत असताना येणाऱ्या नागरिकाचं स्वागत करताना ते दिसते.
अशा प्रकारचे अनेक पिंपरी मतदारसंघामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत. मला एका गोष्टीचा या ठिकाणी आनंद आहे, पिंपरी मतदारसंघामध्ये यावर्षी सॉफ्टवेअर कंपनीची स्थापना झालेली आणि सॉफ्टवेअर कंपनीची काम आता चालू आहे. तर एक आशा अशी आहे की सॉफ्टवेअर कंपनी ज्या टायमाला या ठिकाणी सुरू केली जाईल, कमीत कमी 30,000 बेरोजगारांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. ही एक तसे बघितले तर माझ्या दृष्टिकोनाने किंवा पिंपरी चिंचवड शहराच्या दृष्टिकोनाने जर बघितले तर ही अतिशय महत्त्वाची बाब आहे.
नक्कीच. रोजगाराबद्दल तुम्ही आता बोललात, तर त्याच पद्धतीने आणखी काय विकास कामं आहेत जी तुम्हाला या भागामध्ये करायची आहेत, काय तुमचं विजन असणार आहे या भागात?
नाही, आता पिंपरी मतदारसंघ जर तुम्ही पाहिला ना तर मतदारसंघाची भौगोलिक रचना जर बघितली तर 50 ते 52% माझ्या मतदारसंघामध्ये झोपडपट्टीचा भाग येतो. माझा मुख्य उद्देश असा असणार आहे की ज्या ठिकाणी झोपडपट्टी असणार आहे त्या झोपडपट्टीच्या जाग्यावरतीच SRIचे प्रोजेक्ट राबवले जातील आणि घरातील प्रत्येक मुलाला किंवा घरातील प्रत्येक प्रौढ माणसाला घर देण्याचा माझा मानस असणार आहे.
नक्कीच. आपण जर पाहिलं आता तर हे दिसत आहेत भाजपचे नेते असतील, हे सर्व नेते मंडळी आता दिसत आहेत, पण मागील काही दिवसांपूर्वी जास्त आपल्याला लोक नेते मंडळी दिसले नाही, अजून त्यांची काही नाराजी आहे का?
शेवटी बघा, एक सांगतो तुम्हाला, लोकशाही पद्धतीमध्ये कुणालाही उभा राहण्याचा अधिकार असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामार्फत हा अधिकार भेटलेला आहे. उमेदवारी भेटायच्या अगोदर सर्वच पक्षामध्ये इच्छुक लोक असतात, त्यामुळं जे इच्छुक लोक होती ती थोडी नाराजी होती. पण आज गेली 15 दिवसापासून माझ्यासोबत माझ्या पक्षातील सर्व जे इच्छुक उमेदवार होते, माझा फॉर्म भरत असताना सर्वांनी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांनी ती माघार घेऊन मला जाहीर पाठिंबा दिला होता. आता तशी नाराजी मलाही दिसत नाही आणि तुम्हालाही जरी दिसत असेल तर तुम्ही आम्हाला कल्पना द्या.
नाही, नक्कीच. तर हे होते अण्णा बनसोडे आणि या भागातील विकासाचं काय विजन असणार आहे ते आम्ही आपल्यासोबत सिविक मिरर सोबत शेअर केलेलं पाहायला मिळालं. पुण्याहून मोना यनपुरे, civic mirror.